शौर्य रणरागिणी न्यूजसाठी योगेश गांगुर्डे, संपादक. नवीन नाशिकमध्ये आंदोलकांचा जल्लोष. त्रिमूर्ती चौक, शिवनेरी फार्मा या ठिकाणी एक मराठा लाख मराठांचा जयघोष. सविस्तर वृत्तांत. आझाद मैदानात उपोषणास बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या राज्य सरकारने मान्य केल्याचे जाहीर केल्यामुळे नवीन नाशिकमध्ये नवीन नाशिक सकल मराठा समाज कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष करून पेढे भरून आनंदोत्सव साजरा केला. गेल्या पाच दिवसांपासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या मराठा आंदोलकांचा आंदोलनात यश आले. शासनाकडून मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला आलेले शिष्टमंडळाने जरांगे यांच्या मागण्या मान्य करणार असल्याची ग्वाही दिली. या मागण्या मान्य झाल्यानंतर नवीन नाशिकमध्ये त्रिमूर्ती चौक येथील शिवनेरी फार्मा या ठिकाणी फटाके वाजवून तसेच पेढे भरवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी उपोषणाला यावेळी उपोषणाला कोणत्या मागण्या मान्य झाल्या हे सर्व पदाधिकारी यांना सांगण्यात आले की हैदराबाद गॅजेटचे जी आर काढून अंमलबजावणी करण्यात येणार आहे, तर सातारा गॅजेटबाबत एक महिन्यात कायदेशीर त्रुटींचा अभ्यास करून अंमलबजावणी करण्यात येईल. तसेच मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याची मागणी जरांगेंनी केली. त्यावर मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यासंदर्भात जी आर काढण्यात येणार असल्याचंही सांगण्यात आले. यावेळी नवीन नाशिक सकल मराठा समाजाचे आशिष हिरे, बाळासाहेब गीते, विजय पाटील, गणेश अरिंगळे, राम पाटील, भरत पाटील, श्याम कोठावळे पाटील श्याम कोठावळे पाटील, उमेश चव्हाण, सागर पाटील, मनोज सावंत, पंकज पाटील, प्रीतम भामरे, किरण गाडे देशमुख, सागर महाले, राहुल काकळीज, महेंद्र पाटील, जनार्दन गोरे, सुखदेव खवणे, भगवान काकडे, विष्णू गोरे, लक्ष्मण कदम, वसंत कदम टेक वसंत पवार, एकनाथ खवणे, दिलीप खवणे तसेच महिला भगिनी अरुणाताई पाटील, सुलभा कदम, वैशाली निरगुडे यांच्या हस्ते नवीन नाशिकमधील सकल मराठा समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्व पदाधिकारी यांचे योगेश गांगुर्डे यांनी आभार मानले. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी योगेश गांगुर्डे, संपादक.